Mithun rashi मे 2025चे मासिक राशिफल तुमच्यासाठी कसे असेल? जेव्हा जेव्हा महिना सुरू होतो तेव्हा आपल्या मनात अनेक प्रकारच्या शंका निर्माण होऊ लागतात. काहींना त्यांच्या कुटुंबाची काळजी, काहींना त्यांच्या नोकरीची आणि काहींना त्यांच्या आरोग्याची काळजी असते. प्रत्येकाची शंका वेगवेगळ्या असू शकतात, पण त्यांचे कायमचे समाधान म्हणजे एखाद्याचे भविष्य सांगणे. म्हणूनच तुम्हाला मे 2025च्या Rashi भविष्याबद्दल जाणून घेण्यास खूप उत्सुकता असेल, जेणेकरून तुम्ही तुमचे भविष्य आधीच सांगू शकाल आणि त्यानुसार स्वतःला तयार करू शकाल. तर जाणून घेऊयात Mithun राशीचे मे 2025चे मासिक Rashi भविष्य कसे असणार आहे. Mithun राशीसाठी हा महिना तुमच्या सर्जनशीलतेचा आणि वैयक्तिक वाढीचा काळ आहे. तुम्ही तुमच्या योजना यशस्वीरित्या अंमलात आणू शकाल आणि जुने वाद आणि अडथळे संपतील. तरुणांना शिक्षण, करिअर आणि व्यवसाय क्षेत्रात यश मिळेल. तथापि महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला भावनिक आणि मानसिक अस्थिरता जाणवू शकते. तसेच अतिविचार करणे आणि घाईघाईने निर्णय घेणे यामुळे समस्या निर्माण होऊ शकतात. करिअरच्या बाबतीत हा काळ नवीन संधी आणि आव्हानांचाही असेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी विस्तार करण्याची आणि नवीन प्रकल्प घेण्याची वेळ आली आहे. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. हा महिना नातेसंबंधांमध्ये गोड आणि मजबूत राहील. विवाहित लोकांचे जीवन स्थिर राहील आणि प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. जास्त कामाचा ताण तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या थकवू शकतो. विशेषतः महिलांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे. Mithun राशीला हा महिना आपल्या व्यक्तिमत्वाच्या विविध बाजू समजून घेता येतील. तुमचे मानसिक बळ वाढेल. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात चांगला निर्णय घेता येईल. तुम्हाला विशेष फळ मिळेल. तुमच्या बोलण्यातील आत्मविश्वास आणि स्पष्टता दिसून येईल. कामाच्या ठिकाणी नवीन बदल घडून येतील. तुमच्या करिअरमध्ये स्थिरता येईल. तुमच्या कामात चांगले परिवर्तन दिसून येईल. वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील. नोकरी शोधणाऱ्यांना मनासारखी संधी मिळेल. मुलाखत देण्यासाठी हा महिना चांगला शुभ असेल. मुलाखत देण्यासाठी हा महिना शुभ असेल. व्यावसायिकांना उत्तम लाभ होईल. भागीदारीतील व्यवहार पारदर्शक ठेवा, यामुळे तुमचा व्यवसाय चांगला वाढेल. Mithun राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना चांगला जाईल. परदेशी शिक्षण घेण्याची इच्छा असेल तर ती पूर्ण होऊ शकते. तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित होईल. तुम्हाला सातत्याने अभ्यास केल्यास यश मिळेल. Mithun राशीची आर्थिक स्थिती या महिन्यात स्थिर असेल, पण काही अनपेक्षित खर्च होऊ शकतात. प्रवास, आरोग्य आणि कौटुंबिक बाबतीत पैसा खर्च होऊ शकतो, त्यामुळे तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवा. तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. तुमच्या कर्जाचे हप्ते वेळेवर भरता येईल.
एखाद्या जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळू शकतो. जमीन किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार कराल. Mithun राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले असेल. तुम्हाला कोणतीही गंभीर समस्या नसेल, पण काही मानसिक ताण जाणवू शकतो. त्यामुळे आपले मानसिक आरोग्य जपण्यासाठी मनोरंजक गोष्टी करा. गरज वाटल्यास वेळोवेळी डॉक्टरांचा सल्ला घ्या. Mithun राशीच्या कुटुंबात काही किरकोळ मतभेद असू शकतात, पण संयम आणि समजूतदारपणाने सोडवल्यास कुटुंबात आनंद नांदेल. तुम्ही आपल्या जबाबदाऱ्या योग्य पद्धतीने पार पाडाल. Mithun राशीच्या प्रेमजीवनातील तणाव दूर होईल. तुमच्यात खुला संवाद होईल आणि तुम्ही एकमेकांना वेळ द्याल. Mithun राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदाराच्या मतांचा आदर कराल. तुमच्या नात्यात एक नवीन सुरुवात होईल. Mithun rashi, भावनिकदृष्ट्या हा महिना तुम्हाला स्वतःमध्ये संतुलन शोधण्याची प्रेरणा देतो. चंद्र महत्त्वाच्या ग्रहांचे वर्गीकरण करत असताना चढ उतार असलेल्या भावना वाढू शकतात. त्यांना कोणत्याही प्रकारचा निर्णय न घेता स्वीकारा आणि त्यांना एका सर्जनशील मार्गाकडे वळवा. तुमचा सहानुभूतीशील स्वभाव इतरांना दिलासा देऊ शकतो. तथापि आत्मनिरीक्षण आणि आत्मचिंतनासाठी वेळ राखून ठेवा. तुमच्या स्वतःच्या भावनिक परिदृश्याचे संगोपन करण्याचे मार्ग शोधा. Mithun rashi may 2025 या महिन्यात तुमचे व्यावसायिक जीवन स्थिर दिसत आहे, कारण नियमित कामे प्राधान्याने केली जातात. मकर राशीच्या प्रभावामुळे तुम्ही शिस्त आणि रचनेवर लक्ष केंद्रित करू शकता. मकर राशीतील बुधाची संरेखन संवादावर भर देते. सहकाऱ्यांसोबत ध्येये स्पष्ट करण्यास प्रोत्साहित करते. सूचनांसाठी खुले राहा, पण निर्णय घेण्यासाठी स्वतःच्या विवेकबुद्धीवर विश्वास ठेवा. घाईघाईने निर्णय घेणे टाळावे, कारण तूळ राशीचा प्रभाव किरकोळ बाबींवर भागीदारांशी संभाव्य संघर्षाचा इशारा देतो. Mithun rashi या महिन्यात प्रवासाच्या संधी अनपेक्षितपणे येऊ शकतात. मीन राशीतील मंगळ आध्यात्मिक प्रवासाची किंवा पाणवठ्यांजवळ आराम करण्याची इच्छा निर्माण करू शकतो. स्वतःला ताजेतवाने करण्यासाठी आणि दैनंदिन ताणतणावापासून मुक्त होण्यासाठी लहान सहलींचे नियोजन करा. तथापि तुमच्या ऊर्जेची पातळी सांभाळा आणि आरामात प्रवास करा. निसर्गाशी नाते जोडवा, त्यांच्या शांततेला प्रेरणा द्या आणि तुमच्या अंतर्मनाला बरे करा. तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये शुक्राचा प्रभाव तुम्हाला प्रियजनांशी संपर्क साधण्यास प्रोत्साहित करतो. सुसंवादी संभाषणे आणि सामायिक हास्याची अपेक्षा करा. तथापि सूर्याचा वर्ग शुक्राशी असल्याने किरकोळ गैरसमज निर्माण होऊ शकतात. स्पष्ट आणि संयमाने संवाद साधा. सखोल संबंधांसाठी तुमचे हृदय उघडा आणि इतरांच्या गरजा पूर्ण करा. परस्पर पाठिंबा आणि समजूतदारपणा तुमचे बंध मजबूत करतात, ज्यामुळे कायमस्वरूपी आणि अर्थपूर्ण नातेसंबंध निर्माण होतात. Mithun rashi या महिन्यामध्ये व्यवसायात नवीन करार होण्याची शक्यता आहे. नोकरी करणारे लोक त्यांच्या बचतीकडे अधिक लक्ष देतील, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. तुम्ही कुटुंबातील सदस्यांसोबत जास्त वेळ घालवाल, ज्यामुळे कौटुंबिक संबंध पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होतील. आरोग्याच्या दृष्टीने या महिन्यात तुम्हाला कोणतीही समस्या येणार नाही आणि तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक ताजेतवाने वाटाल.
सकाळी योगा आणि प्राणायाम करण्याची सवय लावा. तुमच्यासाठी या महिन्यात भाग्यवान क्रमांक हा 1 असेल, तर भाग्यवान रंग हा तपकिरी असेल.